एकोणतीस मे रोजी सरकारी K S R T C बसमधून प्रवास करणाऱ्या एका गर्भवती महिलेला प्रसूती वेदना झाल्या. त्यानंतर तिला आपत्कालीन स्थितीत रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्रिशूरहून कोझिकोडला जाणाऱ्या बसमध्ये तिनं एका मुलीला जन्म दिला. सदोतीस वर्षीय महिलेला बाळाची सुखरूप प्रसूती करण्यासाठी वाहतूक कर्मचारी, डॉक्टर आणि स्थानिकांनी वेळेवर मदत केली. या घटनेचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये वैद्यकीय कर्मचारी बसमध्ये महिलेची प्रसूती करताना दिसतात. यात एक परिचारिका नवजात मुलासह बसच्या बाहेर येते. हे पाहून सर्वच कर्मचाऱ्यांना आनंद होतो. प्राप्त माहितीनुसार बसनं काही अंतर प्रवास करून पेरामंगलम परिसर ओलांडल्यानंतर महिलेला तीव्र प्रसूती वेदना होऊ लागल्या. याची माहिती मिळताच बस चालकानं तातडीनं फोन घेतला आणि वाहतूक त्रिशूरच्या दिशेनं वळवली. बस कर्मचाऱ्यांनी मदतीसाठी त्रिशूरमधील आमला हॉस्पिटललाही अलर्ट केलं. रुग्णालयात पोहोचल्यानंतर डॉक्टरांनी महिलेला वॉर्डमध्ये नेण्यास वेळ वाया घालवला नाही. बसमध्येच आवश्यक प्रक्रिया पार पडली. प्रसूतीनंतर आई आणि मुलीला नंतर पुढील उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. Bureau report, news desk, महानगराची lifeline, metro news.